माझी मम्मा. नाही, माझी मम्मा. अरे भांडू नका रे, मी दोघांचीही मम्मा. नाही, फक्त माझी. ए जा, फक्त माझी मम्मा. तू कोणाची आहे सांग बरं? दोघांचीही रे. मी तुला सोडून कधीच नाही जाणार, तू पण मला सोडू नको. अजिबात नाही, मी कुठे जाते का? अरे पळू नका, पडाल. पडलेच बघा. सांगितलं होतं रे पडू नका, पडलात ना. आई ग, असं म्हणत सुनीता ताईने हळूच डोळे उघडत सगळीकडे नजर फिरवली. जो हात मुलांना अडवायला उचलला होता तो हात चष्मा शोधायला जमिनीवरून फिरू लागल्या. चष्मा लावून लुकलुकत्या डोळ्यांनी बघण्याचा प्रयत्न करताना आतापर्यंत पुसटसं दिसत असलेलं वास्तव आता त्यांना ठळकपणे दिसू लागलं. आजूबाजूला पांढरी शुभ्र फरशी आणि समोर सताड उघडं असलेलं दार आणि छतावर फिरणारा गरगर फॅन. हत्तीच्या, आजही मीच पडले होय पलंगावरून, असं म्हणत स्वतःला सावरत सुनीता ताई उठून बेडवर बसल्या. हाताला लागलं होतं, पण त्यावर स्वतःच फुंकर मारण्याखेरीज इलाज नव्हता. बेडजवळ असलेल्या रॅकमधून बाम काढून त्या मुक्या मारावर मुक्याने चोळत बसल्या. हा मार बरा होईल, पण मनावरचा मार, त्यावर चोळणारा बाम कुठून आणू, हा प्रश्न जवळपास रोजचाच. त्याचा स्वतःलाच वेदनेने कणत त्या दहा बाय दहाच्या खोलीत बेडवरून खाली पडलेल्या असल्याने पुन्हा वर उठून बसत बेडवर आडव्या झाल्या. विचार करत करतच त्या झोपी गेल्या. सुनीता ताईंना दोन जुळी मुलं होती. मुलं लहान असताना सुनीता ताईंनी त्यांच्या जडणघडणीसाठी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला होता आणि तोच निर्णय आता त्यांना फार महागात पडला. मुलं मोठी झाली, शिकली, चांगल्या नोकरीला लागली, मुळात स्वतंत्र झाली. दोन वर्षापूर्वी सुनीता ताईचे मिस्टर वारले. त्यानंतर मुलांची लग्न झाली. सर्व काही कुशल मंगल. पण कालांतराने दोन्ही भावांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. सुनीता ताईंनी स्वतःजवळ असलेले पैसे, दागदागिने आधी सुनांना देऊन स्वतःला मोकळं केलं होतं. मोकळं कसलं, रिक्तच केलं होतं. त्यानंतर सुनीताताई कधी या मुलाकडे तर कधी त्या मुलाकडे राहू लागल्या. बाई सुनीता, एखादी लेक झाली असती तर ग, मावशी म्हणालीच होती. काय करायचे, दोन सुन्या आहेतच ना, त्याच माझ्या लेकी, असं म्हणणाऱ्या सुनीताताई त्यांना कुठे माहिती होतं की त्यांना पुढे स्वतःपासून, थोडक्यात त्यांच्या आईपणापासून मुलांद्वारे सोयीस्कररित्या दूर करण्यात येणार होतं. दोघं भाऊ रोज भांडायचे. तुझी आई आहे ना, तुझ्याकडे राहू दे. का रे, तुझी नाही का? तुला काय त्रास होतो तिचा? तुझ्याकडेच राहू दे, असे सूर घरातून ऐकू येऊ लागले. मला झेपत नाही जास्तीचा खर्च, तुला पगार जास्त आहे, तुझ्याकडे ठेव, एका भावाचं म्हणणं.
तुझा फ्लॅट मोठा आहे, राहू दे तुझ्याकडे. दुसऱ्याचं म्हणणं. अरे दोघांकडे राहते ना मी. आईचं म्हणणं. तू गप बस ग, तुला काय कळतं? तुझा काय कमी खर्च आहे का? अरे मी तर काहीच खर्च करत नाही. सुनीता ताई, हो ना, जेवण? अरे पोट आहे तर लागणारच ना जेवण. तुम्ही जेवण देखील मोजू लागलात आणि मला काय कळतं रे? अरे मी आई आहे ना, मला कळत नाही रे. सुनीता ताई मुलांशी कळवळीने बोलायच्या. एक काम करू ना, तुझं ना माझं, आईला वृद्धाश्रमात ठेवू, तिचे पैसे दोघे मिळून भरू, चालेल? मुले म्हणाली. हो चालेल, डन. दोघेही भाऊ तयार झाले आणि सुनानी तर काय आनंदाने शिक्कामोर्तबच केले. अरे पण मला तर विचारा जायचंय का म्हणून. नाही जायचंय मला, नाही जायचंय. नका रे दूर करू तुमच्यापासून मला, मी नाही राहू शकणार रे. सुनीताताई तरी कोणासमोर जीव तोडून बोलत होत्या. त्यांना माहिती होतं की बोलून काही उपयोग होणार नाही, तरी त्या बोलत राहिल्या. तुम्हाला आठवतं, बाबा तुम्हाला हॉस्टेलला घालणार होते, पण तुमची इच्छा नव्हती. जेवण चांगलं नव्हतं तिथे आणि मला सोडून राहायला तुम्ही तयार नव्हतात. तुम्ही दूर जाऊ नये म्हणून मी विरोधात गेली बाबांच्या, तुमच्या इच्छेचा विचार केला. जेव्हा शिक्षणासाठी शहर सोडायची वेळ आली, मी तुमच्यासोबत घर सोडून भाड्याच्या घरात राहायला आले. नवं शहर, नवी जागा, पण मी कधी तक्रार केली नाही. नोकरी सोडून फक्त तुम्ही घडावे म्हणून प्रयत्न केला रे. मी कशी राहू एकटी? तुम्ही दोघे म्हणायचे ना माझी मम्मा, माझी मम्मा. मग आज असं काय झालं रे की म्हणतात तुझी अम्मा ही तुझी मम्मा? काय चुकलं रे एवढं? मला राहू द्या ना तुमच्यासोबत. मी एका कोपऱ्यात राहीन, कसलीही तक्रार करणार नाही ना काही मागणार पण नाही. राहिला प्रश्न जेवणाचा, तर हवं तर एक वेळेस जेवण द्या, खाईन मी तेवढंच. एकच चपाती द्या, खर्च नाही होणार जास्त. तो घरात कुत्रा पाळलाय, त्याला पोटभर जेवण द्या, दवापाणी करा त्याचं. मी काहीही म्हणणार नाही, पण मला डोळ्यांसमोरच दूर नका करू रे. तुम्हाला बघत बघत आयुष्य काढलं आहे रे. बाबा गेले तरी तुम्ही दोन भक्कम आधार आहात म्हणून स्वतःला सावरलं त्या दुःखातून. आणि आज तुम्ही दोघे असे कसे वागू शकता? टिफिनमध्ये एक दिवस जरी भाजी आवडली नाही तरी घरी येऊन कुरबुर करायचे तुम्ही दोघं. मला हे करून दे, ते करून दे, सारखा हट्ट असायचा. सकाळी लवकर उठून डब्बे करून द्यायची, तेव्हा तुमचा आनंदी चेहरा पाहून सर्व ताण पळून जायचा रे. रोज डब्यात काय देऊ काय नाही यातच अर्धा मेंदू खर्च व्हायचा माझा. तेव्हा मला किती धारेवर धरायचे रे तुम्ही दोघे, तुला लक्षात कसं राहत नाही म्हणून.
पण का तसं व्हायचं, आईचं एनर्जी कुठे जाते याचा विचार नाही केला कधी. अर्थात तुम्हाला बोलून तर काय फायदा. मी तर एक कुठे लक्ष दिलं स्वतःकडे. जोपर्यंत मोठं व्हायचं असतं, गरज असते तोपर्यंत आई बाबा हवे असतात तुम्हाला. जगात येण्यासाठीच फक्त एक माध्यम. मोठे झाले, स्वतंत्र झाले की आई बाबा अडथळ होते ना. अरे आई बाबा मोठं व्हायचं माध्यम नाही तर आई बाबा आयुष्यभराची मायेची शिदोरी असते रे, कधीही न संपणारी. लहानपणी काढलेलं आजारपण, जागरण, तुमच्यासाठी सोडलेली नोकरी, फक्त तुम्ही आणि तुमचं शिक्षण यासाठी झटणारे आई बाबा आता नकोसे होतात का? तुम्ही तुमचं कुटुंब राहा आता आनंदात, आम्ही कुठे मध्ये येतो. माझी मम्मा ते तुझी मम्माच्या प्रवासात दिलेले संस्कार, मूल्य, चांगलेपणा, पुण्याई कुठे उडून जाते रे बाळांनो. तुम्ही तर नेऊन टाकता आम्हाला वृद्धाश्रमात, पण झुरतात ते आई बाबा. झुरून झुरून जीर्ण होतात, मरतात वृद्धाश्रम नावाच्या पिंजऱ्यात. अगदी त्या पिंजऱ्यातल्या पोपटासारखे. सगळी सोय असते, अगदी सगळी, पण तुम्ही नसता रे तिथे. एक एक दिवस मोजतात फक्त आयुष्याच्या शेवटचा. नका रे नऊ महिने सोसलेल्या आर्थिक, मानसिक, भावनिक, शारीरिक त्रासाच्या तपश्चर्येची अशी फळ नका रे देऊ आम्हाला. तुम्ही पण उद्या आई बाबा होणारच ना. ही वेळ तुमच्यावर आली तर तयार राहा. आणि हो, बरोबर बोललास, आईला कुठे काय कळतं. अरे तिला तिचीच लेकरं कळलेली नसतात, मग अजून दुसरं काय कळावं तिला. सुनीता ताईनी कितीही जीवाच्या आकंतानी समजावलं असलं तरीही भावनांच्या पाथिरवाला पाझर फुटणार होता का? कधीच नाही. मग काय, शेवटी मिळाली त्यांना ऍडमिशन वृद्धाश्रम नावाच्या विद्यापीठात, कारण त्यांच्याजवळ डिग्री होती ना म्हातारपणाची. ठाक ठाक दरवाजा वाजला. चला जेवण तयार आहे. दार वाजून वृद्धाश्रमातली सिस्टर निघून गेली, पण जेवण? सुनीता ताईच्या प्रेमाची मायेची भूक अन्न कुठे भागवणार होतं. सुनीता ताई बेडवर झोपल्या होत्या, ना परत कधी जेवायला ना परत कधी उठायला. खरंच म्हातारपण नको रे देवा. तर मित्रांनो, ही सत्य घटनेवर आधारित कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.